नमस्कार, मी संजय वझरेकर. आज 6 जुलै. आज आपण जी मुख्य घटना पाहणार आहोत ती आपल्या भारताच्या संदर्भातली आहे आणि ती आहे 6 जुलै 2002 या दिवशी 20व्या शतकातील एक महान उद्योजक धीरूभाई अंबानी स्वर्गवासी झाले. विद्यार्थी मित्रांनो, देश जेव्हा पारतंत्र्यामध्ये होता तेव्हा भारतीय अनेक क्षेत्रामध्ये आपलं कर्तृत्व गाजवत होते. अपवाद औद्योगिक क्षेत्र, टाटांसारखा एखादा उद्योगपती सोडलाच ब्रिटिश काळामध्ये भारतीय उद्योगधंद्यामध्ये खूप मागे होते. आणि देशाचा जर औद्योगिक विकास साधायचा असेल तर उद्योगधंदे याच्यामध्ये तुम्ही प्रगती साधली पाहिजे. अर्थात तो काळ इंग्रजांचा होता आणि इंग्रज काही म्हणावं तसं आपल्याला सपोर्ट करत नव्हते आणि त्यामुळे भारतीय उद्योगधंद्यात मागे होते, तो भाग निराळा. पण देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर टाटा बिर्लासारखे उद्योगपती आपल्या देशामध्ये होतेच, पण अल्पावधीत भारतात नव्हे तर जगात आपल्या उद्योगधंद्याचा दबदबा निर्माण करणाऱ्या धीरूभाईंचा जन्म गुजरातमधील जुनागड या संस्थानात 26 डिसेंबर 1932 या दिवशी झाला. जुनागड एक संस्थान होतं, तिथे नवाब होता. जुनागडातला हा नवाब अतिशय जुन्या विचाराचा होता आणि नवाबातली प्रजा ही मध्ययुगातच वावरत होती असं म्हणायला हरकत नाही. अशा या संस्थानी वातावरणात धीरूभाई अंबानी आपल्या 5-6 भावंडांसोबत अतिशय गरिबीत आणि हलाखीत कष्टमय जीवन जगत होते. इतके की 5-6 मैल अंतर ते त्या काळात पायी चालून जात असत. का तर तिथे गेल्यानंतर ताक फुकट मिळत असे आणि ते ताक 5-6 मैल अंतर चालत जाऊन घरी आणत असेत आणि भातावर त्या ताकाचा उपयोग त्यांना होत असे. अशा या गरिबीमध्ये धीरूभाई अंबानी वावरत होते. याच काळात देशाच्या स्वातंत्र्य चळवळीचे वारे वाहू लागलेले होते. देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण नवाबाने पाकिस्तानात जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर मात्र RSSच्या माध्यमातून भगवी पताका हातात घेऊन धीरूभाई अंबानींनी नवाबाच्या विरोधात लढा दिला. पुढे नवाब पाकिस्तानला पळून गेला. धीरूभाईंचं जुनागड हे जे काही संस्थान होतं हे भारतामध्ये सामील झालं आणि मग धीरूभाईंनी कुटुंबाच्या चरितार्थासाठी एडन गाठलं. एडनवरती एका पेट्रोल पंपावर काम करत असताना धीरूभाईंच्या असं लक्षात आलं की केवळ एखाद्या पेट्रोल पंपावर महिना 300-400 रुपये पगाराची नोकरी करण्यासाठी माझा जन्म झाला नाही. मी भारतात जाईल, काहीतरी उद्योग करेन आणि एक आगळं वेगळं करलो दुनिया मुठ्ठी में हे स्वप्न धीरूभाईंनी पेट्रोल पंपावर काम करत असतानाच पाहिलेलं होतं आणि म्हणून त्यांनी एडन सोडलं आणि भारताचा किनारा गाठला आणि 1955च्या सुमारास ते मुंबईत आले.
असं म्हणतात की सुरुवातीला ते काही काळ एका चाळीमध्येच राहत होते. तिथे बरंचसं मराठी वातावरण होतं. धीरूभाई आले तेव्हा त्यांच्याकडे फक्त 15,000 रुपयाचं रोख कॅश अशी त्यांच्याकडे त्या काळात होती. सुरुवातीला त्यांनी काजू, मिरी, मसाले, लवंग, दालचिनी यांचा व्यापार करायला सुरुवात केली. परंतु यासाठी आपला जन्म झालेला नाहीये आणि मिरी मसाल्याचा व्यापार मी करणार नाही, काहीतरी वेगळं करेल. आणि त्यासाठी धीरूभाईंनी कंबर खसली. 15,000 रुपयाच्या भांडवलावर धीरूभाईंनी रिलायन्स कमर्शियल कॉर्पोरेशन नावाची एक स्वतःची कंपनी सुरू केली. मातीतून सोनं निर्माण करण्याची ताकद धीरूभाईंमध्ये होती. त्या काळात एका अरबाला अरबस्थानात म्हणजे तिकडे दुबई या साईडला गुलाब फुलवण्याची एक कल्पना सुचलेली होती. धीरूभाईंनी त्या अरबाला भारतातली माती विकली आणि त्याच्याकडून लाखो रुपयाचा त्यावेळेस त्यांना फायदा झाला. मातीतून सोनं निर्माण करण्याची कमिया धीरूभाईंना होती आणि हिथून त्यांच्या औद्योगिक प्रवासाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. 1966 साली धीरूभाईंनी रिलायन्स टेक्स्टाईलची स्थापना केली. त्यानंतर धीरूभाईंनी मागे वळून पाहिलं नाही. 1977 साली रिलायन्सचे रूपांतर त्यांनी पब्लिक लिमिटेड या कंपनीमध्ये केले. 1978 मध्ये विमल हा लोकप्रिय ब्रँड धीरूभाई अंबानींनी साऱ्या भारतामध्ये फेमस केला. 1980चं दशक या काळात त्यांनी शेअर बाजारावरती थोडंफार नियंत्रण मिळवलं आणि 1982 मध्ये त्यांनी इतिहास घडवला. रसायनीजवळ पाताळगंगा या परिसरात रिलायन्सचा एक भव्य प्रकल्प त्यांनी या काळामध्ये उभा केला आणि खऱ्या अर्थाने औद्योगिक साम्राज्य निर्माण करायची सुरुवात त्यांची या रसायनी परिसरामध्ये या पाताळगंगाच्या भूमीत त्यांनी जो रिलायन्सचा प्रकल्प उभारला तिथून त्यांची झाली असं म्हणायला हरकत नाही. 1999 मध्ये धीरूभाईंनी जामनगरमध्ये 25,000 कोटी रुपये गुंतवून तिथे रिफायनरीचा प्रकल्प सुरू केला आणि 2000 मध्ये विद्युत क्षेत्रात पाय रोवले. 2002 मध्ये भारताच्या क्रमांक 2 नंबरवर असलेल्या IPCL या कंपनीचा ताबा रिलायन्सने घेतला आणि पाहता पाहता 15,000वरून 15,000 कोटी रुपयापर्यंतची उलाढाल धीरूभाईंच्याच कारकिर्दीमध्ये रिलायन्सची झालेली होती. एकंदरीत औद्योगिक क्षेत्रात अशी भरारी घेत असताना धीरूभाईंची दखल जागतिक पातळीवर घेण्यात आली. अनेक विद्यापीठांनी त्यांना सन्माननीय डॉक्टरेट पदवी बहाल केली. परंतु 24 जून 2002 या दिवशी मेंदूतील रक्तस्रावाचे निमित्त होऊन धीरूभाईंना दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यात आलं आणि त्यानंतर काही दिवसातच म्हणजे 6 जुलै 2002 या दिवशी वयाच्या 70व्या वर्षी धीरूभाईंची प्राणज्योत मालवली. त्यांच्या औद्योगिक योगदानाला अभिवादन करून मी आजचा हा दिनविशेष येथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.